ह्या एक्झरसाईज तुम्ही पाठीवरती झोपून आहे, ब्लॉक्सचा वापर करा. तुमच्याकडे ब्लॉक्स अवेलेबल नसतील तर पिलो असेल घरी छोटा पिलोचा वापर करू शकता ह्या एक्झरसाईजला. तुमच्या हिपच्या खाली ब्लॉक्स ठेवा किंवा पिलो ठेवा आणि एकदा डाव्या पायाला अप अँड डाऊन, एकदा उजव्या पायाला अप अँड डाऊन करायचं आहे. यामध्ये नी स्ट्रेट ठेवायचं आहे. प्रॉपर एक्झरसाईज केल्याने बरेच बेनिफिट्स मिळतील तुम्हाला, इंचेस कमी होतील, एकमेकांना मांड्या घासण्याचं प्रमाण हा पण कमी होईल. ह्या काउंटिंग तुम्हाला 20 ते 30 काउंटिंग घ्यायचं आहे. ओके, आणि स्ट्रेचिंग ठेवा, होल्डिंग ठेवा, वरच्या पंजाला गोल फिरून घ्या. ज्यांचे टाचाचे प्रॉब्लेम्स आहेत, जो मधला टाचाचा आणि पंजाच्या मधला जो खोलवर भाग आहे तो जर पेन होत असेल तर ह्या एक्झरसाईज केलं पाहिजे. त्यांना पंजांना गोल फिरवलं पाहिजे. पाय चेंज आणि फिंगर्सला open close, clockwise anti clockwise 5 5 counting तुमचं तुम्ही घेतलं पाहिजे. रिलॅक्स, श्वास भरून घ्या. यानंतर दोन्ही पाय आता एकसाथ घ्यायचा आहे, नी स्ट्रेट ठेवायचा आहे. ही थोडीशी हार्ड जाते. या एक्झरसाईजचा बेनिफिट्स म्हणजे तुमचं belly fat, lower belly fat proper कमी होऊन
या एक्झरसाईजने लोअर बेली फॅट कमी होतं आहे. हां, प्रॉपर करायचं आहे. थोडंसं जास्त त्रास होईल कारण हे हार्डच एक्झरसाईज आहे यामध्ये तुम्हाला. आणि यामध्ये नीवरती फोकस करायचं. नी जितका तुम्ही स्ट्रेट ठेवाल तितकं तुम्हाला लवकर रिझल्ट मिळेल. येस, याचे पण काउंटिंग 10-20 तुम्ही केलं पाहिजे. आता होल्डिंग घ्या. 1 30 डिग्रीवरती ठेवायचं आहे. 2 3 4 5.
3 4 5 60 1 2 3 4 5 90 1 2 3 4 5 back 60 1 2 3 4 5 30 1 2 3 4 5. आता हिपच्या खालून ब्लॉक्स काढा. हिपच्या खालून ब्लॉक्स काढायचे. दोन्ही हात कंपल्सरी वरती, पोटावरून नाही. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Hand change. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. Holding. दोन्ही हात वरती कंपल्सरी. ब्लॉक्स पकडा, हिपला वरती उचला. जसा श्वास भरल तसं हिप वरती उचला, उचला हिप वरती उचला, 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 उचला. जान्हवी मॅम, हिप उचललीच पाहिजे. हातांचे एल्बो एकदम स्ट्रेट वरती. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
उजव्या पायामध्ये ब्लॉक्स पकडा, इथे इथे पिंडरीच्या मध्ये आणि गुडघ्याच्या खालल्या बाजूला. यस, तो पाय तसाच पोटावरती ठेवा, पोटावरती ठेवा, तसाच पाय लॉक करून पोटा
क्रॉस टचिंग करायचं आहे. जो पाय लॉक केलेला आहे ब्लॉक्सला तो तसाच ठेवायचा आहे. दोन्ही हात डोक्याच्या मागे लॉक करा. जो पाय फोल्ड केलेला आहे त्याला सरळ स्ट्रेट करा आणि क्रॉसमध्ये टचिंग करा. तसं पूर्ण जो पाय ब्लॉक नसलेला. यस, 1, एका पायाने, एका पायाने. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. होल्डिंग. श्वास भरून घ्या, होल्डिंग घ्या. 1, 2, 3, 4, 5. Good. Yes, नीकडे focus करा, फक्त जरा नी स्ट्रेट ठेवण्याचा प्रयत्न करा. Yes, relax. आता सेम अपोजिट, ब्लॉक्स अपोजिट ठेवा. अपोजिट पायाच्या खाली लॉक करा. दोन्ही हात डोक्याच्या मागे लॉक. आता क्रॉसमध्ये टचिंग. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20ला holding. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. तुम्हाला एवढी काउंटिंग नाही झाली तर नो प्रॉब्लेम, तुम्ही 10 काउंटिंग पण केलं तर चालेल. थोडीशी हार्ड एक्सरसाइज आहे, बेली फॅट लवकर कमी होत आहे. आणि आता उजव्या पायाखाली ब्लॉक्स ठेवायचे, दुसरा पाय सरळ स्ट्रेट. दोन्ही पाय थोडंसं अंतर पण घेऊ शकता तुम्ही. दोन्ही हात डोक्याच्या वरती सरळ स्ट्रेट. पूर्ण उठायचं आहे, पंजांना स्पर्श. 1 घ्या, प्रॉपर घ्यायचं आहे. उठता नाही आलं तर हाताचा आधार घेऊन उठा, पण उठा. 2, कमरेचे पेन जास्त असेल तर उठू नका, मरकट आसन करा. दोन्ही पाय फोल्ड करायचे, साईड बाय साईड ठेवायचे, बिलकुल उठायचं नाही आहे, कमरेचे पेन वाढले जातात. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, हां घ्या, स्लोली घ्या वाटल्यास. 11, 12, 13. यानंतर होल्डिंग घ्यायचं आहे. यापुढे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पाय चेंज, सेम अपोजिट.
दोन्ही हात वरती डोक्याच्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. Holding. 1 2 3 4 5. Relax. दररोज प्रॅक्टिस करा. Bye bye.